माजी सदस्य डी बी चौधरी, माजी अध्यक्ष या संस्थेचे अनिल गवळी, हिमपामचे सेक्रेटरी आनंद गादेवार, महाराष्ट्राचे होमिओपॅथिक हिमपामचे उपाध्यक्ष डॉक्टर रवींद्र पारख अनासने, उपाध्यक्ष अनासने आणि छायाताई दुरुमकर या सुद्धा उपाध्यक्ष आहेत. आज आम्ही ज्या विषयासाठी आपल्या समोर आलेलो आहोत तो विषय आज या दोन चार दिवसापासून फार बर्निंग विषय आहे. I M A आणि होमिओपॅथिक डॉक्टर यांच्यामधला एक लढा सुरू झाल्यासारखं एक वातावरण संपूर्ण महाराष्ट्रभर सुरू झालेलं आहे. होमिओपॅथिक प्रॅक्टिशनरच्या या आमच्या हिमपामला जवळपास वीस वर्ष तीस वर्ष जवळपास होत आहे. या संघटनेच्या माध्यमातून आम्ही होमिओपॅथिक डॉक्टरांच्या ज्या काही समस्या, त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवणारी ही ही एक नोंदणीकृत संस्था आहे. आणि या संस्थेच्या माध्यमातून आम्ही आपल्यासमोर आमच्या डॉक्टरांच्या काही समस्या आणि त्याच्यावर जो काही आता उहापोह होत आहे महाराष्ट्रामध्ये त्याच्या संदर्भामध्ये आम्ही आपल्यासमोर आलेलो आहोत. महाराष्ट्र सरकारचं मी यावेळी अभिनंदन करतो, त्यांचा आभार मानतो. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार, नुरुल हसन आणि या सगळ्या हसन मुश्रीफ या सगळ्यांचं आमच्यावर फार त्यांनी आमच्या खांद्यावर किंवा आमच्या मानेवर जी टांगती तलवार होती ती दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमच्यासाठी एम एम सीचं रजिस्ट्रेशन त्यांनी या पंचवीस तीस तीस जून एकोणीसशे दोन हजार पंचवीस पासून एक नोटिफिकेशनच्या माध्यमातून आम्हाला एम एम सीचं रजिस्ट्रेशन द्यायला त्यांनी सुरुवात पंधरा तारखेपासून ते करणार आहे. या विषयाला घेऊन आम्ही गेल्या पस्तीस वर्षापासून शासनासोबत आणि त्यांच्या या सिस्टीम सोबत भांडत होतो. अनेक वर्षापर्यंत आमच्या आमच्यावर एक अशी टांगती तलवार होती की ज्याच्यामुळे आम्हाला ॲलोपॅथिक प्रॅक्टिस करण्याची मुभाच नव्हती, परवानगी नव्हती. पण ती एक चौदा जून दोन हजार चौदा मधून शासनाने एक विधेयक काढलं आणि त्याच्या माध्यमातून एक वर्षाचा सी सी एम पीचा कोर्स आम्हाला त्यांनी करायला लावलं आणि C C M P course करणारा certificate course of modern pharmacology हा जो कोर्स आहे तो आम्हाला देऊन जवळपास या आठ वर्षामध्ये नऊ हजार विद्यार्थी होमिओपॅथिक जे डॉक्टर होते त्यांना हा कोर्स त्यांनी करायला लावलेला आहे आणि रीतसर आम्हाला या होमिओपॅथिक डॉक्टरांना ॲलोपॅथिक करण्याची परवानगी देण्यात आलेली आहे. आणि यावेळी एम एम सीचा रजिस्ट्रेशन आम्हाला करण्यासाठी शासनाने पुढाकार घेऊन आमचा हा एक समस्या दूर करण्याचा जेव्हा प्रयत्न केला तेव्हा I am एने आम्हाला त्याचा विरोध केला.
मी फोनवर बोलतो.
त्यांचं असं म्हणणं होतं की बा आम्हीच एम एम सीचे खरे वारसदार आहोत, त्या विषयाचा हक्क आम्हालाच आहे, ॲलोपॅथिक वापरण्याची परवानगी किंवा त्याचा जो अधिकार आहे तो आमचा एकमेव अधिकार आहे. तर याला शासनाने थोडंसं बाजूला ठेवून एम एम सीचं रजिस्ट्रेशन आम्हाला देण्याचा कबूल केल्यामुळे त्यांच्या पोटात थोडंसं दुखायला लागलं. वास्तविक विषय असा आहे की साडेपाच सहा वर्षाचा कोर्स त्यांचाही आहे आणि आमचाही आहे. फक्त मटेरिया मेडिका आमचा आणि फार्माकोलॉजी त्यांचा हा विषय जर सोडून दिला तर सिलेबस आमचे दोघांचे एम बी बी एसचे आणि डी एच एम एसचे हे सारखे आहे. फक्त फार्माकोलॉजीचा कोर्स जर त्यांचा एक वर्षाचा आहे तर तोही शासनाने आम्हाला एक वर्षाचा कोर्स या फार्माकोलॉजीचा देऊन ॲलोपॅथिकची रीतसर परवानगी देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याचा I M एला विरोध आहे. त्यांचा विरोध होण्याचं काही तसं कारण नाही आहे, परंतु शासनाने आमच्या मानेवरती ही तलवार काढली आहे आणि या निमित्ताने आज त्यांनी सरकारला धमकावलेलं आहे किंवा अकरा आणि बाराला आम्ही आमचं एजिटेशन करू, आम्ही आंदोलन करू, आमचे दवाखाने बंद करू. वास्तविक त्यांचे हॉस्पिटल चालवताना त्यांचे जवळपास नागपुरामध्ये पाचशे तीस मोठे मोठे हॉस्पिटल आहेत आणि याच्यापैकी नव्वद टक्के जे आर एम ओ आहे, रेसिडेन्शियल मेडिकल ऑफिसर, ते आमचे होमिओपॅथिकचे किंवा आयुषचे डॉक्टर आहेत. म्हणजे त्यांना विरोध करण्याचं मला काही कारण समजत नाही की जेव्हा त्यांना हॉस्पिटल चालवायचे राहतात आपले, तिथे आर एम ओ म्हणून बी एच एम एस त्यांना चालतात, परंतु तोच B S M S B H M S doctor जर बाहेर प्रॅक्टिस करणारा असेल तर तो जीवाच्या रुग्णांच्या जीवाशी खेळतो हा आरोप त्यांचा आमच्यावर आहे. अत्यंत निकृष्ट दर्जाची त्यांची भाषा आहे, अत्यंत मवाळ भाषेमध्ये ते होमिओपॅथिक डॉक्टरांना आणि होमिओपॅथिक पॅथीला आता म्हणजे त्यांचं जे त्यांचा जो हे आहे ॲटिट्यूड आहे तो काही बरोबर नाही आहे आणि या निमित्ताने त्यांचाही आमचा आम्हाला विरोध या माध्यमातून आम्हाला करायचा आहे. त्यांनी जर या दोन दिवसात त्यांनी जर आपले दवाखाने बंद ठेवले किंवा नर्सिंग होम बंद बंद ठेवले तरी आमचे जे B H M S doctor आहेत, सी सी एम पी ज्यांनी कोर्स केला आहे, त्या दिवसभर आमचे हॉस्पिटल चालू राहतील. कमीत कमी किमतीमध्ये किंवा ज्यांना गरीब रुग्ण असतील किंवा जे निडी रुग्ण असतील त्यांना सुद्धा आम्ही या दोन दिवसामध्ये आमची निःशुल्क सेवा देण्याचा आम्ही ठरवलेला आहे. मेडिकल जरी बंद राहिला, मेयो बंद राहिला किंवा हॉस्पिटल जरी बंद राहिले तरी आमची सेवा त्या पूर्ण नागपूरभरात नव्हे तर संपूर्ण विदर्भात आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही या पद्धतीची आमची सेवा ही कायम राहील.
I M A ने I M A ने होमिओपॅथीच्या प्रॅक्टिसला विरोध केला आहे का?
I M एने होमिओपॅथिक डॉक्टरांचा या कोर्सला विरोध केलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की बा हा अधिकार आमचा आहे. अरे शिक्षण घेण्याचा आणि कुठलीही शिक्षा प्रदान कर किंवा घेण्याचा हा अधिकार सर्वांचा राहतो. सर्वांना अधिकार राहतो की त्यांनी कुठली शिक्षा घ्यायची, काय घ्यायची.
नाही नाही सर, त्यांचं म्हणणं आहे की तुम्हाला एमएमसीचं एमएमसीचं रजिस्ट्रेशन नको द्यायला असं
अशी मागणी डेंटलवाल्यांनी केली होती.
हा एमएमसीचं रजिस्ट्रेशन नको द्यायला त्यांचा हा आग्रह आहे.
म्हणणं. तर तुमचं होमिओपॅथिक काउन्सिलचं रजिस्ट्रेशन असेल ना तुमचं?
परंतु होमिओपॅथिक काउन्सिलचं रजिस्ट्रेशन जरी असलं तरी एमएमसीच्या रजिस्ट्रेशन शिवाय डॉक्टर हा रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनर होऊ शकत नाही. आणि खरी बोंब तिथेच आहे की त्यांना असं वाटतं की यांना जर एमएमसीचं रजिस्ट्रेशन दिलं तर सरकारी दवाखान्यामध्ये यांची हे लागेल, पहिली लागेल, कुठलीही सर्टिफिकेट द्यायला त्यांना अडचण होणार नाही, कुठलेही मोठे दवाखाने घालायला किंवा तिथे काम करायला त्यांना अडचण होणार नाही, अशा प्रकारचा त्यांचा एक ग्रह झालेला आहे. तर त्याच्यामुळे त्यांचं काहीच नुकसान नाही आहे.
नाही, त्यांची सुप्रीमसी संपेल असं म्हणायचंय.
वा हा हो हो
एक वेळेस त्यांना असं वाटतं का त्यांची सुप्रीमसी जाईल असं त्यांना भीती आहे का? अशी भीती आहे का त्यांना?
I M A डॉक्टरांचा
कदाचित तशी राहू शकते.
नाही, हा जी ही जी डिमांड आहे तुमची, आता तर सरकारने नियम केलेला आहे, त्यांच्या विरोध करण्या नाही करायला काही फरक पडत नाही.
नियम केलेला आहे. विधिमंडळामध्ये सुद्धा ते अधिवेशन
पण अशीच मागणी डेंटिस्ट लोकांनी पण केली होती.
डेंटिस्ट माग डेंटिस्ट लोकांची अशी मागणी नव्हती सर,
नाही, त्यांचं होतं तीन वर्षाचा, आम्ही काहीतरी दोन वर्षाचा तीन वर्षाचा ब्रिज कोर्स करू आणि आम्हाला मग द्या.
I M A डॉक्टरांचा
त्यावेळेस I am एचं असं म्हणणं होतं की यांना मग ग्रामीणमध्ये पाठवा, अशी त्यांची डिमांड होती.
एम एम सी रजिस्ट्रेशनकरिता
पण ती सरकारने ती मान्य नाही केली.
विरोध.
ती मान्य नाही केली. परंतु त्यांना आजही अँटीबायोटिक आणि एनाल्जेसिक सगळ्या ड्रग वापरण्याचे अधिकार अबाधित आहे. त्याच्यामुळे त्यांना जर
नाही नाही, पण माझा एक प्रश्न आहे की आयसीयू मध्ये सुद्धा बीएचएमएस किंवा बीएमएस डॉक्टर डॉक्टर दिसतात, क्रिटिकल केअर मध्ये सुद्धा तेच असतात चोवीस चोवीस तास.
मोठ्या प्रमाणात
हा, तर मग त्यावेळेस समजा ते तिथे असतात तर मग जनरल प्रॅक्टिस करायला तुम्ही जनरल प्रॅक्टिसच करणार आहे, स्पेशालिस्ट प्रॅक्टिस तर करणारच नाही ना, मग त्याच्यामध्ये त्यांचा विरोध का बरं?
हा हो बरोबर आहे ना.
मग तुमच्याजवळ नॉलेज आहे, मेडिकल पूर्ण नॉलेज आहे, सगळं आहे.
त्यांचा आम्हाला तेच म्हणायचं आहे की तुम्हाला तुमच्या हॉस्पिटलमध्ये असताना क्रिटिकल केअर युनिटमध्ये डीएचएमएस चालतो आणि हा डीएचएमएस जेव्हा बाहेर प्रॅक्टिस करतो तेव्हा तो रुग्णांच्या जीवाशी खेळतो. हे दुटप्पी धोरण त्यांनी अवलंबण्याचं काय कारण आहे हेच आम्हाला समजत नाही ना. त्यांनी का म्हणून या गोष्टीचा सगळ्या विरोध
हे चुकीचे आहे सर, त्यांना आर एम ओ चालतात, परंतु इथं प्रॅक्टिस करणे त्यांना विरोध आहे.
हा नाही. आता कसे आहे की जवळपास नऊ हजार डॉक्टर जे बीएचएमएस होते त्याच्यापैकी नऊ हजार पैकी बरेचसे सीसीएम नाही नव्वद हजार डॉक्टर आहेत, त्याच्यापैकी नऊ हजार हे सीसीएमपी झालेले डॉक्टर आहेत. त्यांना एक वर्षाचा मेडिकलचा कोर्स, म्हणजे मी एकसष्ट वर्षाचा असताना सुद्धा मेडिकलला एक वर्ष सतत घेतो.
आणि जे ज्या कॉलेजमध्ये ते एमबीबीएस झाले आणि जो सिलेबस त्यांचा होता, ज्या प्राध्यापकांनी त्यांना शिकवलं होतं, तोच कॉलेज, त्याच कॉलेजमध्ये आम्हाला ऍडमिशन मिळाली. तेच डॉक्टर, तेच प्रोफेसर, तेच लेक्चरर, त्यांनी पण आम्हाला शिकवलं. आम्ही सुद्धा रोज त्या ठिकाणी जवळपास चार ते चार पाच तास आम्ही त्या ठिकाणी त्यांचे लेक्चर अटेंड केले, त्यांचे प्रॅक्टिकल अटेंड केले.
बरं, सरकारचा हा जो निर्णय, याचा सर्वसाधारण जनतेला काय फायदा होईल?
सर्वसाधारण जनतेला याचा फायदा, या हे लोकाभिमुखच सरकारने ठरवलेला नियम आहे किंवा त्यांनी जनस्वास्थ्यासाठी, ग्रामीण भागासाठी, बोला डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब सांगतील.
त्याचा उद्देश हा आहे की सरकारने हा जो कोर्स आणला त्याच्यापूर्वी त्यांनी पार्श्वभूमी घेतली. महाराष्ट्राचा आरोग्य सेवेच्या संदर्भामध्ये त्यांनी सर्वे केला आणि त्या सर्वेमध्ये असं लक्षात आलं की डब्ल्यू एच ओचा जो रेशो आहे की एक हजार त्या एक हजार लोकसंख्येच्या पाठीमागं एक डॉक्टर, आणि आपला जो महाराष्ट्राचा जो रेशो आहे तो सध्या पंधराशेला एक आहे. आणि स्लम भागामध्ये हे ॲलोपॅथिक प्रकारे जे डॉक्टर्स आहेत, M B B S, M D, M S वाले, हे ग्रामीण भागामध्ये जात नाही. ग्रामीण भागामध्ये खूप अडचण आहे आणि ते स्वतःही जात नाही आणि जे लोक दुसरे जातात त्यांना पण प्रॅक्टिस करू द्यायची नाही, असा हा प्रकार आहे. म्हणून आरोग्य जी सेवा आहे ती पूर्णपणे कोलमडून जाईल. ही आरोग्य सेवा ग्रामीण भागाची कोलमडू नये, स्लम भागाची कोलमडू नये म्हणून सरकारने त्यावरती चिंतन केलं, मंथन केलं, दखल घेतली आणि हा कोर्स तयार केला की जो बी एच एम एस जे डॉक्टर आहेत, म्हणजे डॉक्टर साहेबांनी जे सांगितलं तर बी एच एम एसला असलेले विषय आणि एम बी बी एसला असलेले विषय जवळजवळ सगळेच सारखे आहेत. आमच्या होमिओपॅथीचे फक्त तीनच विषय जास्तीचे आहेत, जास्तीचे की जे त्यांच्या विषयाच्या सोडून, आणि फक्त आम्हाला मॉडर्न पैकी मॉडर्न फार्माकोलॉजी हा विषय नव्हता, तोच मॉडर्न फार्माकोलॉजी विषय गव्हर्नमेंटने आम्हाला देऊन आम्हाला अपडेट केलेला आहे. आणि दिलं नाही तर ही जी परीक्षा घेतली म्हणजे महाराष्ट्र गव्हर्नमेंटने पास केला, त्याच्यानंतर विद्यापीठाला पूर्व पुढची कारवाई करण्याकरता सोपवलं, विद्यापीठाने परीक्षा घेतल्या. जे डॉक्टर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ज्या मेडिकल कॉलेजमध्ये, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये आम्ही आमच्या विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेतली तिथेच हा कोर्स पूर्ण झाला. त्यांना त्याच शिक्षकांनी ते शिकवलं. मग ज्ञान म्हणजे त्या फार्माकोलॉजीचं जे नॉलेज आहे ते त्यांना जास्त आहे आणि आम्हाला कमी आहे असं तर होत नाही. शिकवणारे जे कॉलेज ते एक वर्षाचा त्यांचा कोर्स होता फार्माकोलॉजी, आम्हाला एक वर्षाचा कोर्स दिला, मग हा दुजाभाव काय असतो? आणि आता प्रश्न असा आहे, तुम्ही जो एक मुद्दा मुद्दे मांडला की एम एम सीचं रजिस्ट्रेशन घेण्याची गरज याच्यासाठी आहे की जेव्हा जेव्हा ॲलोपॅथीची प्रॅक्टिस कुणाला करायचं असेल तर त्याला एम एम सीचंच रजिस्ट्रेशन घ्यावं लागते, ते होम होमिओपॅथिक फार्मसीचं रजिस्ट्रेशन चालणार नाही. हा टेक्निकल मुद्दा आहे. आणि म्हणून गव्हर्नमेंटनी एम एम सीचं रजिस्ट्रेशन आम्हाला दिलेलं आहे, होमिओपॅथिक डॉक्टरना दिलं आहे, तो त्याचा महत्वाचा उद्देश आहे. एम एम सीचं रजिस्ट्रेशन दिल्याशिवाय हे C C M P pass करणारे जे डॉक्टर आहेत ते प्रॅक्टिस करू शकणार नाही, त्यांना अडचण येईल. हा त्यामधला उद्देश आहे. म्हणजे म्हणण्याचा अर्थ समज हा की होमिओपॅथिक प्रॅक्टिस होमिओपॅथिक डॉक्टरना ज्यांनी सीसीएमपी कोर्स केला त्यांना जर ॲलोपॅथिक प्रॅक्टिस करायची असेल तर त्यांना एम एम सीचं रजिस्ट्रेशन आवश्यक आहे. आणि दुसरी गोष्ट महत्वाची की ही जी ॲलोपॅथीची प्रॅक्टिस आपण मागतो ही काय होमिओपॅथीच्या सरसकट डॉक्टरला नाही मागत आहे. ज्यांनी C C M P course केलेला आहे, म्हणजे नव्वद हजारापैकी फक्त नऊ हजार doctor C C M P course केला, ह्या फक्त नऊ हजारासाठी हा प्रश्न मांडलेला आहे. आणि म्हणून आमचं असं मत आहे की गव्हर्नमेंटचे आम्ही आभार मानतो, परंतु जी I M A संघटना आहे, ही I M A संघटनेने जो सध्या जो प्रश्न उपस्थित केला त्याला आमचा विरोध आहे, गव्हर्नमेंटला विरोध नाही आहे. विरोध आमचा संघटनेला विरोध आहे की त्यांनी विरोध करू नये, आमचं एवढंच मत आहे.
तर ते एवढे घाबरतात का बरं?
काय
एवढे घाबरून काऊन राहिले I M A वाले?
ते सांगितलं ना, त्यांना तोच मुद्दा वाटतो की याला जर ॲलोपॅथी करू दिलं तर आपला आपला प्रॉब्लेम पुढे येऊ शकतो.
साहेब, घाबरण्याचं एक कारण आहे. कारण असं आहे की होमिओपॅथिक चिकित्सा पद्धतीमध्ये क्रिटिकल हा प्रॉब्लेम, म्हणजे क्रिटिकल औषधी आमच्या होमिओपॅथिकमध्ये नाही आहे. आपत्कालीन औषधी, इमर्जन्सी औषधी वापरण्याचा जो अधिकार आहे तो त्यांना होता आतापर्यंत, म्हणजे आहे अजूनही. त्यांना असं वाटतं की बा हे जर ॲलोपॅथीची प्रॅक्टिस जर करणारे सुरू झाले तर आमच्याकडे येणाऱ्या डॉक्टरांचा फ्लो कदाचित कमी तर होणार नाही, ही एक भीती त्यांच्या मनात राहू शकते.
नाही, कदाचित हे तर कारण नाही की जे मेडिकल कॉलेजेस आहे एमबीबीएसचे, तिथे करोडो रुपये डोनेशनला आज लोक एमबीबीएसला ऍडमिशन घेतात, तर त्याला एमबीबीएस मध्ये तो डोनेशन न ऍडमिशन न देत घेता तो होमिओपॅथी करून ब्रिज कोर्स करून तो ॲलोपॅथीची प्रॅक्टिस करेल, असं तर काही कारण नाही.
होमिओपॅथीमध्ये पण डोनेशन आहे, प्रमाण तेवढं नसेल तर डोनेशन आहे.
प्रमाण तेवढं नसेल पण आज होमिओपॅथिक आणि बी एम एस कॉलेजला सुद्धा.
ग्रामीण भागामध्ये एखादा होमिओपॅथिक डॉक्टर प्रॅक्टिस जेव्हा करतो तेव्हा त्याला सलाईन जर लावता येत नसेल, स्टिचेस जर मारता येत नसेल तर लोक अंगावर येतात ना. ग्रामीण भागामध्ये लोक अंगावर येतात की तुम्हाला एवढं जर जमत नसेल तर तुम्ही डॉक्टर कसे झाले, तुम्हाला कोणी परवानगी दिली. म्हणजे त्यांनी जर सलाईन दिलं किंवा एखादी रिॲक्शन आली किंवा काही टिटॅनस इंजेक्शन दिलं तर दिलं नाही तरी प्रश्न होमिओपॅथिक डॉक्टरांना ग्रामीण भागामध्ये प्रॅक्टिस करतो त्यांना, आणि दिलं तरी प्रॉब्लेम, दिलं तर कायद्यात बसत नाही, नाही दिलं तर लोक ओरडतात. आणि म्हणून गव्हर्नमेंटने हा विचार केलेला आहे की यांना परमिशन दिली पाहिजे, ग्रामीण भागाचा विचार करून हा मुद्दा आहे.
I M A डॉक्टरांच्या I M A संघटनेमध्ये असलेल्या एम बी बी एस डॉक्टरांच्या होमिओपॅथी
sir धन्यवाद आल्याबद्दल.
डेंटिस्ट लोकही यांनीच मागणी करत आहे, पण ते माहिती आहे, झालं नाही.
सी सी एम पी करणाऱ्या डॉक्टरांना विरोध.
डेंटल वाले त्याच पण यांनी विरोध केला होता. हा नाही, त्यांचं तीन वर्ष पहिले जे आहे ते एमबीबीएसचेच आहे.
दोन दिवस डॉक्टरांनी पुकारलेल्या बंदमध्ये होमिओपॅथी डॉक्टर देणार पेशंटना सुविधा.
डेंटलमध्ये तीन वर्ष जे आहे ना पीडीएस मध्ये ते एमबीबीएसचेच आहेत तीन वर्ष सारखेच आहे सगळे. त्यांचा तीन वर्षाचा होता काहीतरी, तुमचा जसा एक वर्षाचा आहे का, त्यांचा तीन वर्षाचा पीसी.